नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे मराठवाड्यातली mirchu recipe. ती एकदम झटपट आणि ही रेसिपी मी खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. रेसिपीला दह्यातली मिरची म्हणतात, तर मराठवाड्यामध्ये याला मिरचू म्हणतात. पहा, अशा प्रकारे मी इथं मिरचू बनवण्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक कापलेले आहे, लसण आणि पांढरे तीळ हे घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर अशा प्रकारे ह्या कमी तिखट अशा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे अशा प्रकारे दही घेतलेलं आहे आणि शेंगदाणे आणि तीळ एकत्रित असे भाजून घेणार आहे. आता कढई गरम झालेले आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर लगेचच त्यामध्येच मी तीळही टाकून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तीळ आणि शेंगदाणे एकत्रित भाजल्यामुळे तीळ हे तडतडतात आणि बाहेर पडतात, त्यामुळे एकत्रित भाजल्यामुळे छान असे शेंगदाण्यासोबत तीळही चांगले भाजतात. याला लालसर रंग येत आहे. पहा, मोठा गॅस केलेला आहे. मोठ्या गॅसवर पटकन असे शेंगदाणे हे भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये थंड करून घेणार आहे. आता इथे मी अशा प्रकारे हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, त्या आता छोट्या चाकूने त्याचे असे काप करून घेणार आहे, जेणेकरून हे बारीक करताना पटकन असे बारीक होतात. अशा प्रकारे हिरव्या मिरच्या ह्या सर्वात अगोदर मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. त्यानंतर अशा प्रकारे काप करून आता ह्या चांगल्या अशा कढईमध्ये न तेल टाकताच भाजून घ्यायच्या आहेत. पहा, आता अशा प्रकारे कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये मी सर्व हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहे. भाजून घेत असताना त्यामध्येच मी लसणही टाकून घेतलेला आहे. आता मोठा गॅसवर पटपट अशा ह्या हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी काही मिनिटातच ह्या हिरव्या मिरच्या छान असा कलर येऊपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. पहा, तयार आहेत भाजून मिरच्या. आता ह्या एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आता मिरच्या ह्या एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत थंड झालेले शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाणे एकत्रितच बारीक करून घ्यायचे आहेत. याचं जास्त बारीकही कूट करायचं नाही, अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे याचं कूट करून घ्यायचं आहे.
आता इथे मी अशा प्रकारे हे ग्राइंडर घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मिरची ही बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे हे ग्राइंडर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही या मिरच्या बारीक करू शकता, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये जरा खूपच असं बारीक हे मिरची ही वाटल्या जाते, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे ह्या ग्राइंडरमध्ये थोडीशी अशी मोठी मोठी अशी मिरची ही बारीक करून घेणार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून चांगलं असं हे मी बारीक करून घेणार आहे. या ग्राइंडरमध्ये हिरवी मिरचीचा ठेचाही खूप छान होतो आणि त्याच पद्धतीने मी आता ह्या हिरव्या मिरच्या मीडियम अशा ह्या बारीक करून घेणार आहे. पहा, मस्त याच्या मिरची आणि लसूण छान व्यवस्थित असा बारीक झालेला आहे. मिरचीसाठी पाहिजे तसा हा परफेक्ट असा झालेला आहे तयार. आता कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेणार आहे. आता मिरची बनवण्यासाठी इथं अशा प्रकारे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता फोडणी देऊन घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता जिरे आणि मोहरी याची मी फोडणी दिलेली आहे. त्यानंतर बारीक करून घेतलेली हिरवी मिरची ती या तेलामध्ये छान लालसर रंग येऊपर्यंत त्याचा पूर्ण तिखटपणा जाऊस्तर भाजून घ्यायची आहे. छान आता जिरे मोहरी तडतडले आहेत. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. ही हिरवी मिरची चांगली अशी तेलामध्ये खमंग सुगंध येईस्तोवर भाजून घ्यायची आहे. ह्या हिरवी मिरचीमध्ये लसूणही बारीक केलेला आहे, त्यामुळे लसूणही या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून छान मस्त याचा सुगंध येतो. सतत असं उलथन्याने मिक्स करत करत छान पूर्ण तिखटपणा जाऊपर्यंत ही हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे तेलामध्ये ही हिरवी मिरची परतून घेतल्यामुळे मिरची हे खूप कमी तिखट बनते आणि खाण्यासाठी खूप टेस्टी असे होते. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे. यामध्ये कुठलेच बाकीचे मसाले मी वापरलेले नाही, फक्त याच्यामध्ये हळद आणि चवीसाठी मीठ हे टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण. आता याच्यामध्ये दही हे टाकलेलं आहे. हे मोठा कप भरून हे दही आहे. छान हिरवी मिरची परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये दही टाकून घेऊन छान व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता चांगली याला मोठ्या गॅसवर मी उकळी काढून घेतलेली आहे. उकळी काढल्यानंतर बारीक करून घेतलेले शेंगदाण्याचं कूट हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता सर्व एकत्रित मिक्स करून मोठ्या गॅसवरती असं परतून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर अशी भरपूर अशी टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे मिरचूला छान अशी टेस्ट येते. अशा प्रकारे मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून सर्व एकत्रित मिक्स करून घेतलेले आहे. आता परत एकदा सर्व एकत्रित करून छान असं मी उलथण्याने परतत आहे. चांगला आता याला घट्टपणा येऊपर्यंत शिजून घ्यायचा आहे. पहा, मस्त याला कलरही आलेला आहे. अशा प्रकारे आता कमी गॅसवरती छान असं ही मिरचू शिजून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून मी 5 ते 7 मिनिटासाठी हे मिरचू घट्टपणा येऊपर्यंत शिजून घेणार आहे. आता 5-7 मिनिटं झालेले आहेत. मस्त असं याला तेलही सुटलेलं आहे. अशा प्रकारे तयार झालेला आहे मिरचू. तुमच्या भागामध्ये या रेसिपीला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये कळवा. मराठवाड्यामध्ये याला शक्यतो मिरचूच म्हणतात, काही भागामध्ये दह्यातली मिरची म्हणतात. मी एकदम इथं सोप्या पद्धतीने ही मिरचू बनवून दाखवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी आणि खूप सोप्या पद्धतीच्या मी ही रेसिपी बनवत असते, त्यासाठी नक्की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. पहा, मस्त चमचमीत असा ही मिरचू हे तयार झालेला आहे. ही मिरचू गरम गरम चपातीसोबत किंवा ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही खूप मस्त असे हे लागते. आणि हे मिरचू हे प्रवासातही तुम्ही नेऊ शकता. हे 3-4 दिवस हे खराब होत नाही, अगदी जशाच तसे हे राहते आणि ह्याची टेस्टही बदलत नाही. त्यामुळे नक्की ही एकदा रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता.